नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये यादव व देशमुख कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तिवसा या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी संस्था आहे ही श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित आहे. तर या ठिकाणी जागा बघा, कला बी ए तासिकेप्रमाणे राहणार आहे. विषय तासिका तत्वावरील पदांची संख्या इंग्रजी चार आहे, राज्यशास्त्र दोन आहे, गृह अर्थशास्त्र दोन, अर्थशास्त्र दोन आणि वाणिज्य सहा पदे. नंतर या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालय अनुदानित वास्तुशास्त्र सहाय्यक शिक्षक आठ तासिका प्रत्येकी एक, बी ए बिना अनुदानित संगीत एक पद, बी एस सी बिना अनुदानित प्रत्येकी दोन पद आणि सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले आहे chemistry, physics, zoology, botany, computer science, गणित आणि स्टॅटिस्टिक्स. नंतर एम ए किंवा एम कॉम बिना अनुदानित प्रत्येकी दोन जागा, त्यामध्ये अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, इंग्रजी, वाङ्मय किंवा एम कॉम. नंतर आहे शिक्षकेतर कर्मचारी बिना अनुदानित, यामध्ये अकाउंटची पोस्ट आहे, लिपिकची आहे, ग्रंथपाल परिचयाची आहे, प्रयोगशाळा परिचर आणि शिपाई, प्रत्येकी दोन जागा. ठीक आहे मित्रांनो, किती पदांची भरती या ठिकाणी निघालेली आहे. यामध्ये काही पदे अनुदानित आहे आणि काही पदे बिना अनुदानित आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी नियुक्ती होणार आहे ते मुलाखतीद्वारे होणार आहे आणि मुलाखत तुमची अठ्ठावीस जूनला होणार आहे सकाळी अकरा वाजतापासून तिवशालाच. ठीक आहे, जो पत्ता दिलेला आहे संस्थेचा याच पत्त्यावर तुमची मुलाखत होणार आहे. तर तुम्हाला कोऱ्या कागदावर एक अर्ज तयार करावा लागेल, काही डॉक्युमेंट तुमच्यासोबत घेऊन जावं लागेल, त्याच डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स सोबत घेऊन जायचे आणि पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे. लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस जूनला मुलाखत आहे सकाळी अकरा वाजतापासून दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. हा पत्ता आहे, या पत्त्यावर तुमची मुलाखत होणार आहे आणि काही अडचण येत असेल तर हा नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. दुसरी जी भरती आहे उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक या ठिकाणी भरती निघालेली आहे. यामध्ये फील्ड ट्रेन क्रेडिट ऑफिसर किंवा क्रेडिट ऑफिसर, वयोमर्यादा बत्तीस वर्षापर्यंत, या ठिकाणी बारावी आणि ग्रॅज्युएट विद्यार्थी अर्ज भरू शकतात, म्हणजे मुलाखतीला जाऊ शकतात, फ्रेशर पण जाऊ शकते आणि एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्सवाल्याचं स्वागत आहे या ठिकाणी. नंतरची पोस्ट आहे ट्रेनिंग रिलेशनशिप ऑफिसर किंवा रिलेशनशिप ऑफिसर मायक्रो फायनान्स, अठ्ठावीस वर्ष वयोमर्यादा, पात्रता आहे ग्रॅज्युएशन, फ्रेशर आणि एक अनुभववाले या ठिकाणी जाऊ शकतात. नंतरची पोस्ट आहे ट्रेनिंग कलेक्शन ऑफिसर, वयोमर्यादा बत्तीस वर्षापर्यंत, पात्रता बारावी प्लस ग्रॅज्युएशन आणि फ्रेशर आणि एक्सपिरियन्स तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी पण तुमची मुलाखत होणार आहे. हे मुलाखत होणार आहे अठ्ठावीस जूनलाच होणार आहे, लक्षात ठेवायचं, अठ्ठावीस जून साडेनऊ ते एकच्या दरम्यान. ठीक आहे, दिलेल्या ठिकाणी चाललं जायचं. ठीक आहे मित्रांनो, तर बघा नागपूरवाले जे विद्यार्थी आहे तर या ॲड्रेसवर तुम्ही जाऊ शकता. अमरावतीवाले जे विद्यार्थी आहे हे या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, राजापेठ अमरावती महाराष्ट्र गुलशन प्लाझा या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे. अकोलावाले या ठिकाणी, वर्धा आणि यवतमाळ या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. प्रत्येकी आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी मुलाखतीला जाऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचा रिसिप्ट घेऊन जावं लागेल, पासपोर्ट साईजचे photo, Aadhaar card, PAN card, three month salary slip, ज्याला एक्सपिरियन्स आहे त्यांनी थ्री सॅलरी स्लिप घेऊन जायची. ठीक आहे मित्रांनो, अठ्ठावीस जूनला तुमची मुलाखत होणार आहे नऊ ते एकच्या दरम्यान. जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल किंवा तुम्ही तर स्क्रीनशॉट काढला तरी चालेल. तर दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध होऊन जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.